आज परभणी जिल्हा मदत केंद्रात आम्हाला खूप आनंद होतोय की मुंजाजी कदम आज इथे आपले सुरक्षा भारत देशाची करणारे आर्मीचे एक सदस्य, आपल्यासाठी लढणारे सदस्य इथे आज आले. पप्पू कदमचे, संदीपचे, सगळ्यांचे आभार मानतो की त्यांनी इथे कदम साहेबांना इथे आणलं. त्यांचे खूप खूप जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. मी त्यांना आत्ताच म्हणाल्यासारखं, कारण ते मेहनत घेतात, ते लढतात, म्हणून आज आपण इथे शांतपणे परभणी, मराठवाडा, महाराष्ट्र सगळीकडे जगू शकतो. आत्ताच्या युद्धामध्ये ते त्यांचा पण सहभाग होता, ज्याच्यामध्ये आपण खूप चांगले प्रत्युत्तर दिलं होतं आपल्यावरच्या हल्ल्याला. तर मी त्याचे परत एकदा सगळ्यांतर्फे आभार मानतो. तुम्ही पण एक दोन तुम्हाला काही शब्द आमच्यासाठी बोलायचे असतील, आम्ही नागरिकांनी कसं वागलं पाहिजे, तुम्ही एवढं लढता आमच्यासाठी, तर त्या अपेक्षा किंवा तुमचं मत सांगावं एवढी विनंती करतो कदम साहेब.
सर्वप्रथम समीर भायाचे खूप खूप धन्यवाद, ज्यांनी वेळ काढून मला इथं ऑफिसमध्ये बोलून त्यांनी माझे आदर सन्मान केला, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि समीर भायाचे म्हणलेत की पब्लिकनं किंवा जनतेनं कसं वागायला पाहिजे, येणाऱ्या प्रत्येक जे देशावर लढलेला जवान आहे आल्या त्याचा आदर सत्कार करणं जसं समीर भाईने केलं, हे फक्त समीर भैयाकडून एवढंच की प्रत्येक गावामध्ये सुद्धा असंच प्रत्येक सैनिकाचा आदर सत्कार, जेणेकरून आम्हाला लढाईमध्ये उत्स्फूर्त किंवा आम्हाला असं वाटतं की आमच्या पाठीशी सुद्धा जनता आहे आणि आम्ही दुगनी दुप्पट आमची जे मनोबल वाढून लढायला आम्ही सामोरे जाऊ शकतो.
तेवढंच फक्त का इथे परभणीत वागताना पण काही वेगळं वागलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला का? जसं चाललं तसं परफेक्ट आहे की वेडं वाकडं वागणाऱ्यांनी तसंच वागावं का नीट वागावं, त्याच्याबद्दलही सांगा जरा.
नाही, परभणीत सुद्धा नाही, व्यवस्थित जे आहेत आता त्यांचं वैयक्तिक हे असतं, प्रत्येक आर्मीवाले येते तर त्याला कोण कसं वागते त्याचं इंडिव्हिज्युअल येतं, ज्याला आर्मीबद्दल आवड आहे ते हमेशा सामान्य जनता बरीच मान सन्मान ठेवतोय, बदलावं त्यांनी सुद्धा आर्मीबद्दल मान सन्मान ठेवणं हे गरजेचं आहे, देशाची गरज आहे.
नाही, मी सामान्य जनतेचं विचारलं तुम्हाला, त्यांनी बदलावं की नाही, की परफेक्ट आहे सगळं?
आणि येणाऱ्या भविष्यात सुद्धा नवीन मुलाला आपण शिक्षण देऊन आर्मीबद्दल आवड निर्माण करून आपल्या देशाबद्दल त्यांनी संरक्षण दलात जावं असं आम्हाला वाटतं.
कदम साहेब, एक फक्त शेवटचा प्रश्न विचारतो की जनतेला लुटून श्रीमंत होणं चांगलं आहे का हो? तुम्हाला पटेल काय? आर्मी मॅन तुम्ही देशाची रक्षा करताय आणि इथलेच लोक जनतेला लुटून स्वतः श्रीमंत व्हायलेत, बरं वाटेल काय ऐकून?
नाही, चुकीचं आहे. कुठल्याही लूटपाट कुठेही कधीच मंजूर नसते, कोणीच करू नये. आणि जे लूटपाट करते त्याचं जे केलेलं कर्म त्यांचं फळ इथं त्यांना द्यावंच लागते. उत्तर प्रश्न केलेलं चुकीचं कामाचं इथं त्यांना सहन करावंच लागते.
निश्चित आध्यात्मिकता तो बास आहेच आहेच, पण आम्हाला सगळ्यांना निश्चित, मला तर निश्चितच वाटतं की हे जे आपल्याला रक्षा करण्यासाठी एवढे लढतात ते आपल्या बाकीच्या मंडळी इथे खराब वागणारा बघण्यासाठी त्यांना नक्कीच अपेक्षित नसणार. त्यामुळे सर्वांना विनंती की यांची लढाई, यांचे आभार मानावेच कायमच. आणि आपणही रोज, मला आता आठवलं इथे संत तुकारामांचा अभंगाचं एक वाक्य आठवलं.
रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, म्हणजे त्यांचे तेव्हाच 16व्या शतकात, 16व्या 30, 16व्या 50 या वर्षी त्यांनी सांगितलं होतं की रात्रंदिवस युद्धासारखं माणसाने जगलं पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे की खूप अडचणी आहेत भारतामध्ये, सगळ्या आपल्या समाजामध्ये, त्या मिटवायच्या असतील तर रात्रंदिवस युद्ध असल्यासारखं, जसं हे युद्धात लढतात तसं सामान्य जनतेने सुद्धा युद्धात लढलं पाहिजे असं आपल्याला तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलंय, संत तुकारामांनी सांगून ठेवलंय. त्यामुळे मी त्यांचे परत एकदा आभार मानतो आणि सर्वांना परत विनंती करतो की युद्ध असल्यासारखं रोज नीट वागणं, नीट करणं अशा स्वरूपाचं प्रत्येकाने सुद्धा वागावं. म्हणून मग यांचं बलिदान, यांचं मेहनत, यांची त्याग आपल्याला आपल्यासाठी योग्य राहील. नाही तर हे त्याग करतील आणि आपण नालायकासारखं जर वागलो तर ते काही चांगलं राहणार नाही, असं माझं मत आहे व्यक्त. बरोबर आहे ना भाऊ?
बरोबर.
धन्यवाद. परत एकदा खूप खूप स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.